नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, टीईटी परीक्षा, धर्मादाय आयुक्त परीक्षा आणि इतर सगळ्याच परीक्षा, ज्या परीक्षांमध्ये तुम्हाला मराठी हा विषय आहे, मराठी विषय आपली मातृभाषा आहे, त्याच्यामुळे आपण थोडासा हलक्यात घेतो. पण सध्याचा जो I B P S T C S pattern तुम्ही बघताय, तर त्या पॅटर्नचा जर तुम्ही विचार केला तर तुमच्या इथे लक्षात येऊन जाईल की मराठीसाठी सुद्धा आपल्याला दर्जेदार अशी पुस्तकं वापरावी लागतील आणि तरच आपल्याला इथं मराठीला आउट ऑफ मार्क्स मिळू शकतात. लक्षात घ्या. तर मराठी विषयाची परिपूर्ण तयार करण्यासाठी Ksagar पब्लिकेशनचा एक संदर्भ ग्रंथ मी तुम्हाला इथं सांगते, जो आहे स्पर्धा परीक्षा शब्दसंग्रह मराठीचा. तर हे एक पुस्तक जे तुम्हाला इथं भरपूर तक्ते, वस्तुनिष्ठ प्रश्न, येणाऱ्या तुमच्या ज्या एक्झाम मध्ये वाक्यप्रचार, म्हणी, व्याकरण सगळंच तुम्हाला विचारलं जात आहे. तर याच्यासाठी अतिशय दर्जेदार पुस्तक आहेत पब्लिकेशनची. तर आज तर मी तुम्हाला इथं फक्त शब्दसंग्रहाचं पुस्तक दाखवते आणि त्याच्यावरती आपण क्वेश्चन पण घेऊया याच पुस्तकावरती. तर पुस्तक परचेस करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळेल, त्या लिंकवरून जाऊन तुम्ही पुस्तक परचेस करू शकता. हे मी तुम्हाला का सांगते, कारण जे रेग्युलरला तुम्हाला शब्दसंग्रह माहिती आहे त्याच्या पलीकडे कुठेतरी क्वेश्चन विचारले जातात, जेणेकरून आपल्याला इथं मराठीमध्ये आउट ऑफ मार्क्स मिळतील. कारण भाषा आहे, सो तिथंच आपल्याला पैकीच्या पैकी मार्क नाही पडले तर इतर जे सब्जेक्ट आहेत जसे की मानसशास्त्र असेल तर याच्यामध्ये तुम्हाला स्कोअर चांगला मिळून उपयोग होणार नाही, तर भाषेमध्ये तुमचे मार्क नाही गेले पाहिजेत. तर याच पुस्तकावरती आधारित एक डेमो सेशन आपण इथं घेणार आहोत. स्टार्ट करूया आपण सेशनला. मराठीचं हे आपलं पहिलंच लेक्चर आहे, याच्यानंतर पण आपले मराठीचे लेक्चर्स होतील, पण जितकं पॉसिबल होईल तेवढं तुम्ही या पुस्तकामधून पार्ट कव्हर करून घ्या. ठीक आहे, ओके. चला, पहिला क्वेश्चन आहे तुमच्या समोर. फर्स्ट क्वेश्चन इथं आहे, जसं आहे तसे क्वेश्चन मी पुस्तकामधले घेतलेत. I hope तुम्हाला क्वेश्चन दिसत असतील. बघा, फर्स्ट क्वेश्चन आहे महत्वाचे वस्तुनिष्ठ प्रश्न. ओके, याच्यामध्ये पहिला क्वेश्चन तुम्हाला विचारलाय, वाक्यप्रचार आहेत, तळ हातावरील फोडाप्रमाणे जपणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? क्वेश्चन नंबर एक, तळ हातावरील फोडाप्रमाणे जपणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? ऑप्शन नंबर एक आहे अतिशय काळजी घेणे, ऑप्शन नंबर दोन आहे निंदा करणे, ऑप्शन नंबर तीन आहे जखमेची निगा राखणे, ऑप्शन नंबर चार आहे संगोपन करणे. ओके, बघा आपण डे टू डे लाईफ मध्ये हा वाक्यप्रचार वापरतो की तळ हातावरील फोडाप्रमाणे, आपले आई वडील कधी कधी म्हणतात आपल्याला की मी तुला तळ हातावरील फोडाप्रमाणे जपलंय, याचा अर्थ काय? फक्त संगोपन केलंय का? नाही, निंदा तर येणारच नाही.
अतिशय काळजी घेतली, बरोबर. अतिशय काळजी घेऊन जपणं त्यालाच म्हटलं जातं तळ हातावरील फोडाप्रमाणे जपणं. ओके, सोपं आहे, जास्त एक्सप्लेनेशनची गरज नाही. विनाकारण मराठीसाठी एवढा वेळ विद्यार्थी घालवतात की एका वाक्यप्रचारासाठी कितीतरी जास्त एक्सप्लेनेशन दिलं जातं, पण मला नाही वाटत एवढ्या एक्सप्लेनेशनची गरज आहे, कारण मातृभाषा आहे आपली, आपल्याला बऱ्यापैकी याची माहिती राहते. ठीक आहे, ओके. नेक्स्ट क्वेश्चन बघा, पुढील वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. पुढील वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. ग्रहण सुटणे. ओके, ग्रहण सुटणे. पहिला ऑप्शन आहे संकटातून सुटका होणे, दुसरा आहे सर्व संकटे टळणे, तिसरा आहे अपयशातून बाहेर येणे, चौथा आहे यश मिळवणे. बघा, पुढील वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. ग्रहण सुटणे. आता इथं बघा, इथं हे दोन ऑप्शन तुम्ही एलिमिनेट करू शकता. संकटातून सुटका होणे आणि अपयशातून बाहेर पडणे, दोन ऑप्शन मध्ये कन्फ्युजन होऊ शकतं, बरोबर. दोन ऑप्शन मध्ये क्वेश्चन मध्ये सॉरी ऑप्शन मध्ये कन्फ्युजन होऊ शकतं. बघा, ग्रहण ही एक आपण भूगोल अभ्यासतो, ग्रहण सायंटिफिक सायन्सचा विचार केला तर शास्त्रीय घटना आहे, पण आता याला शुभ अशुभ असं मानलं जातं, बरोबर. ग्रहण सुटणं म्हणजे आपण विचार करतो की ग्रहण सुटलं की आंघोळ वगैरे करतात, मग जेवण वगैरे जे काय असेल ते असेल. ग्रहण म्हणजे एखादी वाईट गोष्ट, बरोबर, अशुभ आहे. तर याचा अर्थ काय होतो मग, ग्रहण सुटणं म्हणजे एखादं संकट आहे, त्या संकटातून सुटका होणं. लक्षात आलं? अपयशातून सुटका होणे नाही, संकटामधून सुटका होणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पुढील वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. पुढील वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. चल बिचल होणे, चल बिचल होणे, पळून जाणे, रागावणे, चिंताग्रस्त होणे, अस्वस्थ होणे. आता इथं पण बघा सेम आहे, दोन ऑप्शन तुम्ही इलिमिनेट केले, दोन ऑप्शन मध्ये कन्फ्युजन आहे, चिंताग्रस्त होणे का अस्वस्थ होणे, दोन्ही ऑप्शन आपल्याला बरोबर वाटतात. एक्झाम मध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा हे जवळजवळचे जे ऑप्शन असतात ना, हे जवळजवळचे ऑप्शन खूप जास्त कन्फ्युज करतात, लक्षात घ्या. तर आपण म्हणतो ना कधी कधी माझ्या मनाची खूप चलबिचल झाली, बरोबर, त्यावेळेस आपल्याला चिंता नसते, हे का ते अस्वस्थ असतो आपण, बरोबर. मग याचा अर्थ काय आहे, अस्वस्थ होणे. लक्षात आलं? क्लिअर? सोपे आहेत, पण दोन ऑप्शन मध्ये कन्फ्युजन झालं तर चुकू शकतं. पुढील वाक्यप्रचाराचा संयुक्तिक अर्थ सांगा म्हटलंय. ओके, दत्त म्हणून उभा राहणे, दत्त म्हणून उभा राहणे, क्वेश्चन आहे चार नंबरचा, दत्त म्हणून उभा राहणे. पहिला ऑप्शन बघा, कैदेतून सुटका होणे, दुसरा ऑप्शन बघा, आकस्मिकपणे हजर होणे. तिसरा ऑप्शन आहे लगबगीने सामोरे जाणे. चौथा ऑप्शन आहे आवेशामध्ये हजर राहणे. आता सिंपल आहे, दत्त म्हणजे देव, बरोबर, गुरुदेव दत्त. अचानक दत्त आपल्या समोर झालेत म्हणजे देव आपल्या समोर आहे, असा याचा शब्दशः अर्थ बरं का. शब्दशः आपल्याला वाक्यप्रचारामध्ये शब्दशः अर्थ घ्यायचा नसतो, लक्षात घ्या. दत्त म्हणून म्हणजे देव उभा राहिला, आपण काय म्हणतो, अचानक आकस्मिकपणे देव माझ्या पुढे उभा राहिला, बरोबर. उत्तर काय येईल मग याचा? आकस्मिकपणे. लक्षात आलं? आकस्मिकपणे हजर होणे म्हणजे काहीही अपेक्षा नसताना अचानक हे पुढे आले, लक्षात आलं. त्याच्यामध्ये कैदेतून सुटका होणे, लगबगीने जाणे, आवेशात हजर राहणे ही उत्तरं येणार नाहीत. पाचवा क्वेश्चन बघा, पुढील वाक्यप्रचाराचा यथोचित अर्थ सांगा. पुढील वाक्यप्रचाराचा यथोचित अर्थ सांगा. प्रस्फूर्त होणे. प्रस्फूर्त होणे, पहिला ऑप्शन आहे स्फूर्ती मिळणे. आता अशा प्रकारचे जे वाक्यप्रचार असतात ना, काय होतं, हा जो प्रस्फूर्त शब्द आहे ना, सेम उच्चारासारखे ऑप्शन तुम्हाला दिले जातात कन्फ्युज करण्यासाठी, बरोबर. तर तिथं आपल्याला सगळे ऑप्शन बरोबरच वाटतात. प्रस्फूर्त होणे म्हणजे स्फूर्ती मिळणे, स्फुरण न पावणे, तजेला मिळणे आणि प्रसरण पावणे. काय येईल उत्तर बघा, पाच नंबरचा क्वेश्चन, प्रस्फूर्त होणे. याला स्टार करा, I am P करा माहित नसेल तर. स्फूर्ती मिळणे, स्फुरण न पावणे, तजेला मिळणे, प्रसरण पावणे. प्रस्फूर्त होणे, पाच नंबरचा क्वेश्चन. चला, तजेला मिळणे, बरोबर, तजेला मिळणे. प्रसरण पावणे येईल का? नाही, तजेला मिळणे. Okay, clear. Next question बघा, पुढील वाक्यप्रचाराचा अचूक अर्थ सांगा. डोके खर्च करणे. डोके खर्च करणे, डोक्याला मार लागणे येईल का? नाही. वेळ घालवणे नाही. तोटा होणे नाही. विचार करणे, बरोबर. डोकं खर्च करतोय, डोकं लावतोय म्हणजे आपण विचार करतोय, बरोबर. उत्तर काय येईल? आपण म्हणतो की का डोकं खर्च करतोय म्हणजे का विचार करतोय, बरोबर. सातवा क्वेश्चन बघा, पुढील वाक्यप्रचाराचा समर्पक अर्थ सांगा. पुढील वाक्यप्रचाराचा समर्पक अर्थ सांगा. आता याच्यापैकी काही वाक्यप्रचार असे आहेत की जे तुम्ही डे टू डे लाईफ मध्ये ऐकले असतील, घरामध्ये बोललेले ऐकले असतील, जसं की हात दाखवून अवलक्षण. हात दाखवून अवलक्षण, आपणहून संकट ओढवून घेणं, चूक करणं, हात मोडणे शब्दशः अर्थ नाही येणार, भविष्य पाहणे नाही. तर हात दाखवून अवलक्षण म्हणजे स्वतःहून संकट ओढवून घेणं, बरोबर. स्वतःहून संकट ओढवून घेणं त्याला काय म्हटलं जातं? हात दाखवून अवलक्षण. समजते का बघा. नेक्स्ट क्वेश्चन बघा, खालीलपैकी अयोग्य जोडी शोधा. क्वेश्चन तुम्हाला दिलाय, खालीलपैकी अयोग्य जोडी शोधा. पहिला ऑप्शन आहे जोडे फाटणे, म्हणजे खेटे घालणे, जीव टांगणीला लागणे, चिंताग्रस्त होणे, डोके खाजविणे, आठविण्याचा प्रयत्न करणे, डोळे उघडणे, झोप न लागणे. सिंपल साधा क्वेश्चन दिलेला आहे. तर बघा, जोडे फाटणे म्हणजे खेटे घालणे, बरोबर, खेटे घालणे सगळ्यांना माहितीये. जीव टांगणीला लागणे म्हणजे चिंता, बरोबर, डोकं खाजवणं म्हणजे काहीतरी आठवायचा प्रयत्न करणं, डोळे उघडणे, डोळे उघडणे हाही एक वाक्यप्रचार आहे. मला कमेंट बॉक्समध्ये याचा अर्थ सांगा. डोळे उघडणे, बरोबर, जाग येणे नाही, डोळे उघडणे. पुढे येईल हे पण क्वेश्चन मध्ये. तर अशा पद्धतीचे खूप क्वालिटी क्वेश्चन पुस्तकामध्ये आहेत. नेक्स्ट बघा, पुढचा क्वेश्चन, उष्ट्या हाताने उष्ट्या हाताने कावळा हाकलणे, उष्ट्या हाताने कावळा न हाकलणे. ओके, या वाक्यप्रचाराचा समर्पक अर्थ कोणता? पहिला ऑप्शन आहे जेवत असताना पक्षाला अन्न न टाकणे, दुसरा आहे कावळ्याने उष्टावलेले न खाणे, तिसरा आहे कधीही कोणालाही काहीही न देणे, जेवताना कावळा पाहणे व त्याला उष्ट्या हाताने हाकलणे. चला बघा, उष्ट्या हाताने कावळा न हाकलणे, नऊ नंबरचा क्वेश्चन. उत्तर आहे कधीही कोणाला काहीही न देणे. ठीक आहे, ओके. ज्या ज्या म्हणी तुम्हाला अवघड वाटताय तिथं स्टार करा. ठीक आहे, नेक्स्ट बघा, चव्हाट्यावर आणणे, चव्हाट्यावर आणणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगणारा पर्याय कोणता? पहिला आहे घरासमोर चव्हाट्या चव्हाटा असणे, येईल का? नाही. चव्हाट्यावर बसून गप्पा मारणे नाही. चौघांनी मिळून चौकात गप्पा मारणे, एखाद्याचं बिंग फोडणं, बरोबर, समोर आणणं सगळ्यांच्या. आपण म्हणतो की नाही घरातल्या गोष्टी चव्हाट्यावर आणू नये. ओके, तर अशा पद्धतीनं. नेक्स्ट बघा, कणिक तिंबणे, कणिक तिंबणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ असणाऱ्या पर्यायाची निवड करा. पहिला ऑप्शन आहे पुरणपोळीसाठी पीठ मळणे, शब्दशः अर्थ नाही येणार. पीठ भिजत ठेवणे नाही येणार. आचार्याने पोळ्या करणे नाही येणार. खूप मारपीट करणे. कणिक तिंबणेचा अर्थ काय? खूप मारपीट करणे. ओके, बारा नंबरचा क्वेश्चन आहे गाशा गुंडाळणे. म्हटलं जातं की तुझा गाशा गुंडाळ आणि निघून जा, बरोबर. अंथरूण गुंडाळणे येईल का? नाही. सुटका करणे येईल का? नाही. अटक करणे नाही. तर गाशा गुंडाळणे म्हणजे निघून जाणे. ओके, उत्तर काय येईल? गाशा गुंडाळणे म्हणजे काय? गाशा गुंडाळणे म्हणजे निघून जाणे. ओके, चला पुढचा क्वेश्चन आपण घेऊया. साधे सोपे सिंपल क्वेश्चन आहेत, काहीही अवघड नाही क्वेश्चन मध्ये. तुम्हाला प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पण बघावे लागतील बरं का. पुढीलपैकी कोणत्या वाक्यात डाळ न शिजणे या वाक्यप्रचाराचा अर्थपूर्ण उपयोग केलेला आहे? ओके, अर्थपूर्ण उपयोग केले. सगळंच व्याकरण आपण घेणार आहोत, टेन्शन घेऊ नका. पहिला ऑप्शन आहे शिळ्या पाण्यात डाळ लवकर शिजत नाही. येईल का? नाही. चोराची डाळ न शिजल्यास तो चोरी करणारच नाही. हल्ली नोकरीसाठी पदवीधरांची डाळ शिजत नसते. डाळ शिजवून गुन्हेगारास अटक करा. बघा, डाळ न शिजणे म्हणजे काम न होणे, बरोबर? काम न होणे. हल्ली नोकरीसाठी पदवीधर म्हणजे लिटरली इथं सांगितलं जाते की तुम्ही कितीही पदवीधर असा तरी सुद्धा तिथं तुमचा निभाव लागत नाही. ओके, का लागत नाही ते बाकीच्या गोष्टी सोडा, पण वाक्यप्रचाराचा अर्थ आपण इथं बघतोय. ठीक आहे, ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया. नेक्स्ट क्वेश्चन आहे तेरा नंबरचा. तेरा नंबरचा क्वेश्चन, पुढीलपैकी कोणत्या वाक्यात, हा बघितलाय आपण, पुढील वाक्यप्रचाराचा अचूक अर्थ दिलेल्या पर्यायातून शोधा. पुढील वाक्यप्रचाराचा अचूक अर्थ दिलेल्या पर्यायातून शोधा. डोळे पांढरे होणे, डोळे पांढरे होणे, घाबरणे, दृष्टीदोष निर्माण होणे, इच्छा पुरवणे, खूप राग येणे. डोळे पांढरे होणे म्हणजे घाबरणे. सोपं आहे, काय अवघड आहे का? काहीच अवघड नाहीये. पंधरा नंबरचा क्वेश्चन बघा, खाली दिलेल्या वाक्यप्रचाराचा काय अर्थ होतो? खाली दिलेल्या वाक्यप्रचाराचा काय अर्थ होतो? पहिला आहे जिभेला हाड नसणे, सॉरी जिभेला हाड नसणे हा वाक्यप्रचार आहे. भीती वाटणे येईल का? नाही. निंदा करणे येईल का? नाही. संतापणे येईल का? नाही. वाटेल ते बोलणे, आपण म्हणतो की नाही तुझ्या जिभेला काही हाड आहे का, काहीतरी विचार करून बोललं पाहिजे, बरोबर. तर जिभेला हाड नसणे म्हणजे वाटेल ते बोलणे. नंतर पोलिसांनी तेथे चोर पावलांनी प्रवेश केला म्हणजे पोलिसांनी नेमके काय केले? चोर पावलांनी प्रवेश केला म्हणजे नेमके काय केले? चला बघा, पहिला ऑप्शन आहे चोरांच्या मागोमाग प्रवेश केला, पावले न वाजवता तेथे प्रवेश केला, चोरी करण्याच्या उद्देशाने प्रवेश केला, चोरांना पकडण्यासाठी प्रवेश केला. काय येईल उत्तर बघा, सोळा नंबरचा क्वेश्चन, बी ऑप्शन, बरोबर, पावले न वाजवता प्रवेश केला, बरोबर. ओके, चोर पावलांनी म्हणजे पावले न वाजवता. खाली दिलेल्या वाक्यप्रचाराचा कोणता योग्य अर्थ सांगू शकाल? पहिला ऑप्शन आहे तिलांजली देणे, ओंजळभर तीळ देणे, त्याग करणे, इच्छा पुरवणे, वाईट वर्तन करणे. काय येईल उत्तर बघा, तिलांजली देणे, तिलांजली देणे.
बरोबर, तिलांजली दिली म्हणजे त्याग केला, बरोबर. उत्तर काय येईल? त्याग केला. कपिला षष्टीचा योग या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. कपिला षष्टीचा योग, योगायोगाने होणारी भेट, दुर्मिळ योग, ऋणानुबंध, कपिल मुनींचा जन्मदिन येईल का? नाही. बघा, कपिला षष्टीचा योग म्हणजे योगायोगाने होणारी भेट नाही, दुर्मिळ योग, लक्षात घ्या. काय येईल उत्तर? दुर्मिळ योग. तर हा होता क्वेश्चन सेट एक, एक डेमो सेशन. तुम्हाला जर मराठी व्याकरणाचे लेक्चर्स हवे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की मॅडम सामाजिक शास्त्र, मानसशास्त्र याच्यासोबतच मराठीचे पण लेक्चर स्टार्ट करा, कंटिन्यू करा, तर आपण डेफिनेटली करूया. तर सेशन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. अधिक अभ्यासासाठी तुम्ही पुस्तक परचेस करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला पुस्तकाची लिंक पण देईन. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.